नमस्कार मित्रांनो, मी अनिल दातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या देशात सर्वाधिक जर आपल्या कष्टाचं आणि आपल्या कमाईचं जर खाणारा जर कोणी व्यक्ती असेल ना, तर तो मित्रांनो शेतकरी आहे. पण आज या शेतकऱ्यांसोबत मित्रांनो निसर्ग असेल, बी बियाण्यांच्या कंपन्या असतील किंवा सरकारी असतील, हे सर्वजण आज छळ करताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, विषय आहे सोयाबीन उत्पादनाचा. तुम्हाला मित्रांनो माहित आहे, मागील दोन ते अडीच महिन्यापासून जो सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे हा आपल्या सोयाबीनच्या शेतामध्ये काबाड कष्ट करीत आहे. त्याला मित्रांनो पेरणी केली, सोयाबीनला खत दिले, सोयाबीनला दोन दोन तीन तीन, काही काही शेतकऱ्यांनी चार चार पाच पाच फवारण्या घेतल्या, एवढे कष्ट केले. आता मित्रांनो त्या शेतकऱ्यांना आशा होती की आपल्या सोयाबीनला चांगल्या प्रकारे फुलं लागावी, चांगल्या प्रकारे शेंगा लागाव्या व त्या शेतामधून आपल्याला किमान दहा ते बारा क्विंटल एकरी उत्पादन मिळावं. मात्र अशा कुठल्याच गोष्टी झाल्या नाहीत आणि सोयाबीनला मित्रांनो एकही शेंग लागलेली नाही आहे. मित्रांनो, ही गोष्ट आहे अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील दहीगाव परिसरातील. मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे, हा तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा आणि काय नेमकं गोष्ट घडली आहे, काय नेमका घटनाक्रम आहे हा तुम्हाला समजून जाईल. आणि याच्यामध्ये आता हा दोष कोणाचा आहे, सरकारचा आहे की बी बियाणं कंपन्याचा आहे की मित्रांनो आता हे सरकारला ठरवायचं आहे आणि या शेतकऱ्यांची कशी नुकसान भरपाई करून द्यायची आहे. तर तुम्ही सुरुवातीला हा व्हिडिओ पहा.
मी प्रमोद शंकरराव जुमडे, दहीगाव शेतशिवारामध्ये सध्या उभा आहे. मी माझ्या शेतामध्ये गट नंबर सहाशे तीनमध्ये उभा आहे. बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला यावर्षी शेंगाच लागल्या नाहीत. ही व्हेरायटी आहे ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस. कंपनीवाल्यांनी आजपर्यंत माझ्या शेताला भेट पण दिली नाही आहे. मी दोन तीन वेळा फोन लावले कंपनीवाल्यांना, अजूनपर्यंत ते आलेच नाही. आम्हा आमची मागणी हीच आहे शासनाकडे की आम्हाला योग्य ती मदत मिळ मिळावी.
एकही शेंग सोयाबीनला लागलेली नाहीये.
पाहू शकता आपण, झाडाला शेंगा पण लागल्या नाहीत, अजिबात एक शेंग पण लागली नाही झाडाला.
आणि कुणी म्हणेल की याच्यावर अळ्यांचा प्रकोप असेल तर तुम्ही सोयाबीन बघू शकता, चांगल्या प्रकारचं सोयाबीन आहे, स्वच्छ स्वच्छ सोयाबीन आहे.
आम्ही लाखो रुपयाला उत्पन्नाचं यावर्षी नुकसान झालेलं आहे आमचं. या नुकसानाची भरपाई आम्हाला शासनाकडून त्वरित मिळावी हीच आमची शासनाला विनंती आहे.
आणि सोयाबीनची लागवड ही जी आहे ते दाट नाही आहे.
पाहू शकता
शेतकऱ्यांनी फक्त एकरी पंचवीस किलो सोयाबीन याच्यामध्ये सोडलं आहे.
झाडांना बघा शेंगा दिसतात का तुम्हाला? बघा, कोणी म्हणते की सोयाबीन दाट झालं असेल, बघा खालून दाट आहे का. एकरी पंचवीस किलो सोडलेला आहे सोयाबीन. व्हेरायटी आहे ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस. अजिबातही शेंगा लागल्या नाहीत.
मी दहेगाव शेतशिवारामध्ये आहे. ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीसला अजिबात एक शेंग पण लागली नाही आहे. बघा, कंपनीचा एक पण अधिकारी किंवा व्यक्ती आलेला नाही माझ्या शेतामध्ये. माझं भरपूर नुकसान झालेलं आहे. मला नुकसान भरपाई मिळण्यात यावी हीच माझी शासनाकडे विनंती आहे. मी शासनाकडे अर्ज सादर केले आहेत, माझी तक्रार सादर केलेली आहे. तसेच सर्व तालुक्यातील, तेल्हारा तालुक्यातील शेतकरी यांनी माझी विनंती यांना माझी विनंती आहे की यांनी तात्काळ आपले लेखी अर्ज कृषी कार्यालय तेल्हारा व पंचायत समिती कृषी विभाग तेल्हारा आणि तहसील विभाग तेल्हारा इथं आपले निवेदन किंवा तक्रारी ताबडतोब द्यावे, हीच माझी शेतकऱ्यांना सर्व विनंती आहे. योग्य वेळेस योग्य बी ते फवारणी केली.
तर या शेतकऱ्याची एकच मागणी आहे की यांचं जे हे सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे या नुकसानीची त्यांना भरपाई आली. कारण तुम्ही मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ बघितला आणि या व्हिडिओमध्ये या सोयाबीनला एकही शेंग आपल्याला दिसत नाहीये. मित्रांनो संपूर्ण फवारण्या सर्व मित्रांनो जे काही आपलं पीक घेताना मित्रांनो जे काही गोष्टी करायच्या असतात त्या सर्व यांनी केलेल्या आहेत, पण तरीही या सोयाबीनला आता एकही शेंग नाही. मित्रांनो सोयाबीनला आजच्या काळात एकराला मित्रांनो पंधरा ते वीस हजार रुपये खर्च आहे. जर एका शेतकऱ्याचं जर मित्रांनो तीन एकर, चार एकर किंवा पाच एकर सोयाबीन असेल तर त्याला जवळपास एक लाख रुपयाच्या जवळपास उत्पन्न होत असते. मित्रांनो त्याला खर्च असते आणि त्या शेतकऱ्यांना आशा असते की आपल्याला याच्यातून किमान दोन ते अडीच लाख रुपयापर्यंत उत्पन्न मिळावं, जेणेकरून आपला खर्च वजा करून एक ते दीड लाख रुपये आपल्याला उरतील. मात्र याच्यात मित्रांनो उऱ्याचा तर विशेष नाही, मात्र जवळून पैसे हे गेलेले आहेत. म्हणून मित्रांनो हा असा प्रकार आहे. बाकी तुम्ही बाकी आणखी तुम्ही काही फोटोज हे बघू शकता ज्यामध्ये सो जो सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे हा आपल्या शेतातील जे आता सोयाबीन आहे याची कापणी हे करत आहे. कारण मित्रांनो तर त्याचा त्या ते सोयाबीन ठेवून त्याचा मित्रांनो काही उपयोगच हा राहिलेला जो आहे तो नाही आहे. म्हणून ह्या अशा ज्या घटना आहेत ह्या मित्रांनो घडत आहेत. मित्रांनो एक मला मागे नितीन गडकरी साहेबांचं कुठंतरी त्यांनी एक भाषण केलं होतं आणि त्यातलं त्यांनी सोयाबीन की काही कुठल्या एका पिकाबद्दल ते बोलले होते. आता कशाबद्दल बोलले होते हे मला लक्षात नाही आहे, पण मला वाटते की ते सोयाबीनबद्दलच बोलले होते. त्यांनी सांगितलं होतं की विदेशात अमेरिका की काही त्यांनी सांगितलं होतं या देशात एकरी तीस तीस क्विंटल जे आहे ते पीक होते, सोयाबीनचं पीक होते. मात्र गडकरी साहेबांना माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्या इथं ज्या भागातली ही घटना आहे तो अकोला जिल्हा आहे आणि अकोला जिल्ह्यात पंजाबराव कृषी विद्यापीठासारखे मोठे मोठे विद्यापीठ आहेत, तर इथे हे लोक काय करत आहेत? तुम्ही सरकारचं काम आहे की चांगल्या चांगल्या बियाण्याच्या ज्या जाती आहेत ह्या जाती विकसित करणं, त्याची शेतकऱ्यांना माहिती देणं. असं जर काही नैसर्गिक संकट आलं किंवा ह्या अशा या बियाण्यांची जर काही याच्यात चुकी असेल तर त्यांच्यावर कारवाई करणं हे काम सरकारचं आहे. फक्त भाषणं देऊन शेतकऱ्यांना एकरी वीस वीस क्विंटल आणि एक एक एकरी वीस पंचवीस पंचवीस क्विंटल सोयाबीन हे होत नाही.
याच्यामध्ये काम करावं लागेल. काम फक्त शेतकरीच करणार नाही आहे, कारण शेतकरी एवढा हुशार नाही आहे. शेतकरी जर एवढा हुशार त्या शेतकऱ्यांनी शेती केली असती. म्हणून त्यांना मार्गदर्शन करायचं काम हे सरकारचं आहे. यातील जे शेतकरी आहेत जुमले साहेब हे सांगत आहेत की यांच्या शेतावर अजून कुठल्याच ज्या कंपनीच्या कर्म अधिकाऱ्याने अजून कुठल्याच प्रकारची भेट दिली नाही. हे काय झालं, हे कशामुळे झालं याची अजून कोणीही कुठल्याही अधिकाऱ्याने हे विचारपूस केली नाही. म्हणून आपण एवढं मागाव आणि आपल्याला कसं काय एकरी वीस क्विंटल एकरी तीस क्विंटल सोयाबीन होईल, हे मित्रांनो आज जो आहे तो हा चर्चेचा विषय आहे. म्हणून हे अशा मोठ्या प्रमाणात जे नुकसान होत आहे आज सोयाबीनात झालं मित्रांनो, अशाच प्रकारचे आपले मूंग उडीद हे पिकं मित्रांनो आता या पिकांचा रॅस झालाय, कारण याही पिकांना हाच प्रॉब्लेम आहे. शेतकरी सांगतात की मूंग पेरला उडीद पेरला पण त्याला एकही शेंग नाही. आता याचं नेमकं कारण काय आहे, या कारणाचा शोध तर शेतकरी घेणार नाही आहे, कारण शेतकरी आपला पारंपरिक पद्धतीनं शेती करत असतो. याचा शोध घेण्याचं काम हे आपल्या कृषी विद्यापीठाचं आहे. आपले जे शेती तज्ज्ञ आहेत, जे शेतीचे ते मित्रांनो शास्त्रज्ञ आहेत यांचं काम आहे आणि यांना अर्थसहाय्य पुरवण्याचं, यांना मदत करण्याचं काम हे सरकारचं आहे. म्हणून याच्यामध्ये कुठंतरी आता लक्ष दिलं पाहिजे. जर हे अशा प्रकारे आता सर्व पिकात घडत दिसतील तर मित्रांनो अशा प्रकारे तर शेतकरी वर्गाचाच पूर्णपणे ऱ्हास होणार होऊन जाईल आणि शेतकऱ्याची जी मानसिकता आहे ही मित्रांनो खचून जाईल व शेतकरी यापुढे कुठलाच शेतकरी ही शेती करणार नाही. म्हणून हा गंभीर विषय आहे. या विषयाकडे आता सरकारने हे लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि या शेतकऱ्यांना यांचे झालेले जे नुकसान आहे या नुकसान भरपाईची परतफेड ही झाली पाहिजे, एवढंच आपलं शासन दरबारी हे मत आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ अतिशय गंभीर बाबीवर आहे, म्हणून हा विषय म्हणून हा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही सर्व आपल्या शेतकऱ्यांमध्ये शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.